विद्यापीठ संलग्नित महाविद्यालय, शैक्षणिक संस्थांना दरवर्षी वार्षिक गुणवत्ता हमी अहवाल म्हणजेच AQAR पाठवणं अनिवार्य आहे. मात्र संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ संलग्नित 405 पैकी केवळ 50 महाविद्यालयांनीच AQAR विद्यापीठाकडे पाठवला आहे. परिणामी विद्यापीठाच्या IQAC विभागानं वार्षिक गुणवत्ता हमी अहवालाची छायांकित प्रत पाठवण्याबाबत उर्वरित सर्व महाविद्यालयांना नोटीस बजावली आहे. maharashtra विद्यापीठ कायदा 2016 मधील कलम 95च्या तरतुदीनुसार सर्व संलग्नित महाविद्यालय आणि संस्थांना वार्षिक गुणवत्ता हमी अहवालाची प्रत विद्यापीठाकडे पाठवणं क्रमप्राप्त आहे. तसंच व्यवस्थापन परिषदेच्या प्राप्त निर्देशानुसार महाविद्यालयांनी AQAR Bangalore इथं नॅक कार्यालयाकडे सादर केल्यानंतर 3 महिन्याच्या आत विद्यापीठाकडे सादर करणं आवश्यक आहे. मात्र अमरावती विद्यापीठाशी संलग्नित 405 महाविद्यालय असून त्यापैकी 380 महाविद्यालय नॅकमध्ये समाविष्ट आहे. असं असताना आतापर्यंत केवळ 50 महाविद्यालयांनी विद्यापीठाकडे AQAR अहवाल सादर केला आहे. त्यामुळे उच्च शिक्षणाच्या नावाखाली नियमावली आणि कायद्याची कशी वाट लावली जात आहे हे दिसून येत आहे. अनुदानित महाविद्यालय, शैक्षणिक संस्थांना UGCकडून अनुदान प्राप्त होतं, मात्र UGCच्या नियमांची अंमलबजावणी करण्यात ढकलगाडी का, असा सवाल उपस्थित होत आहे.